नमस्कार सगळ्यांना, दिव्यांग एकता लक्ष या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे स्वागत आहे. झुंजार जनता. आमखेडा गटात चुरशीची तिरंगी लढत, दोन माजी जिल्हा परिषद सदस्यांपुढे बसपाच्या दिव्यांग महिला उमेदवाराचे आव्हान. पंजा, घड्याळ, तुतारी, मशाल गायब. सोयगाव, दिनांक 28. प्रतिनिधी. जिल्हा परिषद आमखेडा गट OBC महिला राखीव असल्यामुळे या ठिकाणी होणारी निवडणूक अत्यंत चुरशीची ठरणार आहे. चर्चा मतदारांमध्ये रंगू लागली आहे. या गटात दोन माजी जिल्हा परिषद महिला सदस्य रिंगणात उतरल्याने निवडणूक अधिकच लक्षवेधी बनली आहे. त्यातच बहुजन समाज पक्षांच्या स्थानिक व दिव्यांग महिला उमेदवार सौ उर्मिला संदीप इंगळे यांच्या प्रवेशामुळे प्रस्थापितांसमोर थेट आव्हान उभे राहिले आहे. आमखेडा गटातून भाजपाकडून तत्कालीन जिल्हा परिषद सदस्या पुष्पा काळे व पुन्हा नशीब आजमावत आहेत, तर शिवसेना शिंदे गटकडून गोंदेगाव गटाच्या तत्कालीन जिल्हा परिषद सदस्या माजी महिला समाज कल्याण सभापती मोनाली अनिलकुमार पवार या उमेदवारी करत आहेत. विशेष बाब म्हणजे मोनाली पवार या आमखेडा गटातील स्थानिक रहिवासी नसून त्या आमदार अब्दुल सत्तार यांच्या निकटवर्तीय उमेदवार असल्याची चर्चा नागरिकांमध्ये सुरू आहे. या दोन बलाढ्य राजकीय वारसा लाभलेल्या उमेदवारांपुढे बहुजन समाज पक्षांच्या दिव्यांग मात्र मनाने सक्षम असलेल्या स्थानिक महिला उमेदवार उर्मिला संदीप इंगळे यांनी विकासाच्या मुद्द्यावर ठाम भूमिका घेत थेट लढत उभी केली आहे. शरीराने दिव्यांग असल्या तरी जनतेसाठी काहीतरी करून दाखवण्याचा निर्धार त्यांनी व्यक्त केला असल्याने सर्वसामान्य मतदारांकडून त्यांच्या ध्येयाची व हिमतीचे कौतुक होत आहे. आमखेडा गट हा भाजपाचा बालेकिल्ला मानला जात असल्याने तो ताब्यात ठेवण्यासाठी भाजपाला यावेळी कडवी झुंज द्यावी लागणार आहे. तर दुसरीकडे भाजप व शिवसेना शिंदे गट यांच्यातील सत्ता समीकरणे, आमदार अब्दुल सत्तार यांची भूमिका आणि विधानसभेला घटलेले मतदान भरून काढण्याचे आव्हान ह्यामुळे ही निवडणूक अधिक महत्त्वाची मानली जात आहे. लक्षणीय बाब म्हणजे या गटात प्रस्थापित उमेदवारांच्या विरोधात अन्य राजकीय पक्षांनी उमेदवार न दिल्याने काँग्रेसचा पंजा, राष्ट्रवादीचे घड्याळ, शिवसेना उद्धव गट यांची मशाल व मनसेची तुतारी हे चिन्हे आमखेडा गटातून गायब झालेले आहेत. त्यामुळे विविध राजकीय चर्चांना उधाण आले असून लढत प्रत्यक्षात तिरंगीच राहणार आहे. प्रस्थापित विरुद्ध सर्वसामान्य अशी स्पष्ट रेषा निवडणुकीत दिसून येते. दोन माजी जिल्हा परिषद सदस्यांपुढे एक स्थानिक दिव्यांग महिलेने उभे केलेले हे आव्हान हेच निवडणुकीचे वैशिष्ट्य ठरत आहे. अखेर मतदार राजा कोणाच्या पारड्यात कौल देतो याकडे संपूर्ण तालुक्याचे लक्ष लागलेले आहे. धन्यवाद.